आपला महाराष्ट्र देशामध्ये आपल्या एकोणतीस राज्य आहेत आणि एकोणतीस राज्यामध्ये महाराष्ट्र ही एक राज्य आहे आणि त्या राज्याला पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा ही मोठ्या प्रमाणात त्याला विरोध केला जातो आणि विज्ञानवादी विचार घेऊन आपला महाराष्ट्र पुढे चाललेला आहे. आणि हे विचार ह्याला प्रखर मत मांडण्यासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी एक अंधश्रद्धा निर्मूलन समिती स्थापन केली आणि महाराष्ट्रामध्ये ह्याचा उठाव अतिशय मोठ्या प्रमाणात केलेला होता. आणि त्या साधू संतांना जे भोंदूबाबा आहेत त्यांचं आण उठलं आणि त्या आण उठल्यामुळं त्या डॉक्टर नरेंद्र दाभोळकरला पुणे इथं लाकडी पुलाजवळ गोळ्या घालून मारण्यात आलं आणि त्या माणसाचं हत्या झाली. मित्रांनो, त्याचा आरोपी आजपर्यंत सापडलेला नाहीत. पण महाराष्ट्र सरकारनं त्यांच्या मृत्यूनंतर एक अंधश्रद्धा निर्मूलन जे जादूटोणा करतात त्याच्यावर एक कायदा आणला आणि महाराष्ट्र सरकारनं ही लोकांची जनजागृती केली म्हणून त्या डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केलं. पण मित्रांनो, हा माणूस मरून साधारणपणे आज दहा वर्षाजवळ आलो, आरोपी सापडले नाहीत आणि अंधश्रद्धा कमी झालेली नाही. हे तुम्हाला दाखवतो आता माझ्याजवळ बघा, एक इथं सहा नारळ आहेत, या ठिकाणी एक गेलेला आहे, सात नारळ आहेत. ह्या प्रत्येक नारळाला दाबणं लावली, दाबणं. आणि आता हे काळं कापड आहे, काळ्या कापडामध्ये दुरडी आहे आणि दुरडीत एकूण सात नारळ आहेत, लिंब सुद्धा भरपूर आहेत. आता या प्रत्येक लिंबाला हे जवळ येऊन दाखव, प्रत्येक लिंबाला एक पिन आहे, एक चिपलीचा खिळा आहे आणि एक तांब्याचा नाग केलेला आहे. आणि या पुडीमध्ये या पुडीमध्ये काय त्यांचा अंगारा भंडारा, ते दुरडी, नारळ. मित्रांनो, हा एक डांबरी येतो आणि इकडं समोर जातो, इकडं आहे, याला तीन तीन तिकाटणं म्हटलं जातं. आणि या तीन तिकाटण्यामध्ये हा यांनी केलेला एक उतारा आहे. आणि हा उतारा आता हे गुलाब ही कोण व्यक्ती हे आपणाला माहिती नाही. <laughs> या पुढीवरती नाव लिहिलेलं आहे गुलाब. आणि हे लिंब, हे दाखव रे, हे लिंब, हे पिना, हे चिपलीचं खेळ, हे दाबणं, हे प्रत्येक गोष्टीला मारलेलं आहे.
गुलाब
आता ह्या रस्त्याने जाणारे लोक या साईडनं जातात. मूळ ह्या रस्त्याने जाणारे लोकांची दहशत निर्माण कशी झाली, भेतात ह्या उतार्याला. हे लोक हेतून जात नाहीत, ह्याला वळसा मारून जात नाहीत. बघा हेतून चाललीत. ही गाडीचं वन, हे गाडीचं वन दाखव रे गुलाब.
हेतून असे वळसा घालून जातात, या घाणीतून चालले, पण ह्या चांगल्या रस्त्यानं जात नाहीत. का तर प्रत्येक जण ह्या उतार्याला भेटतोय. आज हा उतारा चार ते पाच दिवस झाले या ठिकाणी पडलाय, पण ह्याला कुणी साईडला ठेवलेला नाही मित्रांनो. म्हणजे आपण आपली लोक किती घाबरतात, किती अंधश्रद्धेमुळं उतार्याला घाबरला असल्यामुळं इकडून जातात. मित्रांनो, हे काय नाही, एक सोंग असतं, अन्य काय असू शकतं त्याचं प्रश्न वेगळा आहे. अशा प्रकाराला तुम्ही नादी पडू नका. चांगले विचार ठेवा, विज्ञानवादी विचार ठेवा, चांगले शाळा शिका, नोकरी करा, पैसा कमवा, उद्योग धंदा व्यापार करा. पैसा आल्यानंतर असली बुद्धी काय सुचत नाही मित्रांनो. जे चांगले विचारानं पुढे गेले, डॉक्टर, इंजिनियर, वकील, अभियंता झाले, व्यापार झाले, त्यांनी कधी असलं जादूटोणा केलेला नाही. सा जे मनाला खचलेत, जे मनाला खचलेत त्यांनी असलं उतारे केलेत. हे उतार करू नका मित्रांनो. इथून पुढे असल्या गोष्टीला बळी पडू नका, तुम्ही सुद्धा पडू नका. ज्यानं केलंय ह्यानं बी करू नये, हे चुकीचं आहे मित्रांनो. ही कुठंतरी परंपरा असल्या घाण विधी थांबल्या पाहिजे त्या. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.